विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूनं panhala तालुक्यातील कोतोली इथल्या नेहरू विद्या मंदिरमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर शाळेतील विद्यार्थ्यांना राख्या बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आकर्षक राख्या बनवून कौशल्याची प्रचिती दिली. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण. हा सण दरवर्षी श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो. या सणाला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असंही म्हणतात. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या नेहरू विद्या मंदिरमधील माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत हस्तकौशल्याच्या आधारावर राख्या बनवल्या. माध्यमिक विस्तार अधिकारी जयश्री जाधव आणि मुख्याध्यापक PS Porlekar यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपल्यातील कौशल्याचं प्रदर्शन घडवत रंगीबेरंगी धाग्यांनी आणि विविध साहित्य वापरून आकर्षक राख्या बनवल्या. यावेळी मुख्याध्यापक PS Porlekar, Pratibha Patil, Chetan Jadhav, Arun Sawant, Suresh Lohar, SD Patil, Subhash Lavate, Indutai Khandekar, Lakshmi Borge, Suvarna Patil यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.